श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असलेल्या प्रत्येक भक्तांचे श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर खूप सुंदर सुंदर स्वामींचे अनुभव येत असतात आणि हे जे स्वामींची सेवा करत नाहीत ह्या लोकांना वेगळे वाटेल, परंतु जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हे काहीही वेगळे नाही. प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांना माहीत आहे की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर काय अद्भुत चमत्कार होतात, स्वामी आपल्या भक्तांना कशा प्रकारे प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. कधीच आपल्या भक्तांना एकटे न सोडणारे श्री स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर राहत असतात आणि जेव्हा ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ भक्तांच्या बरोबर असतील तेव्हा खूप सुंदर सुंदर अनुभव येत असतात आणि हेच अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी अगोदर देखील आपल्या चॅनलवरती अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या कळंबोली येथील आहेत आणि त्या ताईंचं नाव हे रत्नमाला ठाकरे आहे. चला तर त्या ताईंच्या आयुष्यात स्वामींनी जे अनुभव दिले ते ऐकूया ताईंच्या शब्दात. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हा बो तर आताच लावून पाहतो म्हणलं.
हां.
हा, मी एक दिवस आता इथल्यामध्ये माझं हो ताई.
अनुभव सांगायचा आहे का तुम्हाला? बरं बरं. नाव सांगायचं आहे का ताई?
हा, रत्नमाला ठाकरेचं माझं नाव मला.
अरे वा. ताई तुम्ही तुम्ही अगोदर अनुभव शेअर केलेत ना ताई?
हा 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 हा.
हां हां. आणि जिल्हा तालुका ऐका ना ताई, जिल्हा तालुका काय सांगायचा आहे का तुमचा?
तर मी आता एक दिवस नाही का. हा हा, जुना कामठी रोड.
बरं.
हो.
काय आले अनुभव?
अनुभव आले, मी अशी पहाटेला उठली.
हां.
प पहाटेला उठली मी तर काही माझ्या अंगणामध्ये पिंड दिसली. जातो.
अरे बापरे!
हो, पिंड दिसली तर तिथून नाही का, हो का, तिथून नाही का ताई मला त्या पिंडावर का काडीसारखं दिसलं.
कशासारखं?
काडीसारखं दिसलं.
हां.
तर मी त्याच्याकडे पाहतच राहिली. मी पोळ्या टाकत होती.
हां.
तर पोळ्या टाकते मी पाहतच राहिली तर एकदम तो नाही का असा गुंडाळी घालून निघाला पिंडच्या वर तर गेला.
हां. अरे बापरे.
हो, मी कशी म्हणतो मा साप होई म्हणतो. तर तिकडं माझी जाऊ होती मोठी अंगणामध्ये, तर ते काम ते रत्नमाला साप म्हणते तो तिकडे ना गेला, माझ्या घरातच आला.
हा. अरे बापरे.
तर हो, माझ्या घरात आला तर मी नाही का पळाली, हातामध्ये उंडा सुद्धा माझ्या आल्या.
हम्म.
हा, तर माझ्याकडे नाही का ऊस मुंत करून पाय बाहेर पळालो तर.
हा हा.
हो, आणि मग नाही का आम्ही अशी सुपारी सहजच ठेवली ताई.
हा.
त्या सुपारीनं का स्वामीची मूर्त आली.
अरे बापरे, तुम्ही फोटो काढलेत का ताई?
आ
फोटो काढलेत?
फोटो एक वेळा त्या याची नाही का दीपक मध्ये जो दीपक लावतो ना आपण, ज्योत लावतो ना का हे आपला नंददीप मध्ये, त्याच्यामध्ये पण खूप अनुभव आले.
हा हा हा. अरे वा. मग तुम्ही त्या पिंडाचं आलेलं तुम्हाला जे दर्शन झालं पिंडीचं ते किती दिवस झालं?
हो. <laughs> हो, आता झाले आठ एक दिवस झाले, आठ पंधरा दिवस झाले. पण मी म्हणलं आता तुम्ही तुमच्यासोबत आहे, तुमच्या मागं बी काम कोणी बी आता हे करते आहे की नाही, अनुभव सांगत राहते म्हणून मी म्हणलं काल केलं ना, आता रिचार्ज टाकला तर आता करूनच टाक म्हणलं बाई नाही म्हणलं फोन.
हो ना. हा हा हा. आणि तुम्ही त्याचा फोटो काढलाय का ताई?
हो
पिंड
हो, त्या न दीपक दीपकचा काढलाय ताई मी फोन हे.
पिंडीचा?
हो, तर माझी इथे लहान मुलगा नाही का तिकडा, तर त्याने काढला.
हा.
मी म्हणलं बापू व्हिडिओ कॉल करून पाठव बरं मा म्हणलं.
हा.
तो म्हणे गेला म्हणे आई म्हणे.
अरे.
आता तुमचंही लक्ष नसेल म्हणा.
हा हा हा.
हो, तर मग त्या सुपारीमध्ये पण मूर्ती आली, दिव्यामध्ये बी आणि मी नाही का आता पारायण चालू आहे ताई माझं.
अरे वा.
मी दोन तीन वेळा गेली केंद्रामध्ये मी मालवर.
हा.
हो, तीन वेळा केंद्रात गेली आणि मी म्हणलं मला स्वामीचं सारे स्वामी याचं नाही का चरित्राचं पुस्तक पाहिजेच म्हणलं, तर एकदम गुरुवारी गेली तर भेटलं म्हणलं. हो का.
स्वामी चरित्र सारामृतचं का?
हा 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 हा.
हम्म.
ते आणलं मी ना, माळ पण आणली, त्याचा पारायण चालू आहे. आणि नका दिव्यामध्ये ते खूप दिसत आहे. आणि माझ्या घरात पण दोन वेळा पाखरू आलं ताई.
काय आलं?
पाखरू पाखरू.
अरे वा.
हो, पाखरू पाखरू आले.
हा.
<laughs> हो, आणि नाही का मी जसे फुलं वाहतो ना ताई, हा तसे काही ठेवले का दोन मिनिटं नाही पूर्ण चार चार फुलं पडते एकदम.
हा हा. हा. अरे वा.
हो, आणि आम्ही इथे स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक घेतो अशी वाचाले.
हा.
हा, ते तीर्थामध्येच फुल पड पटकन पडलं फेकल्यासारखं.
अरे वा.
कलस मांडला मी त्या कलसवरून कलसवरून खाली त्या तीर्थामध्ये फुल पडलं ताई.
हा. अरे वा, तुम्हाला आशीर्वाद भेटला स्वामींचा ताई.
<laughs> हो, काही तू खोटं नाही सांगत जी. खूप मला अनुभव आले, पण मी खरं सांगतो आता म्हणलं कोणी तुमच्या म्हणजे मला कोणी बी तुमच्या म्हणजे तुम्हाला असे अनुभव सांगते ना तर मी ऐकत राहतो.
अरे वा. हा. हम्म हम्म.
मी म्हणलं जाऊ दे आता फोन लावतोच म्हणलं बाईले म्हणलं.
हा हा.
<laughs> हो, तर सांगतो रोज आता कसे माझे मी आता सात दिवसात पारायण दोन गुरुवार केले मी ना, आता ह्या गुरुवारपर्यंत नाही का तर कसं म्हणजे जास्त करायला काही नाही वाटत, मी करायची खूप माझी इच्छा आहे आणि मला खूप चांगलं वाटत आहे.
हा.
स्वामीचं देवाची फोटो आणली मी करत आहो, खूप चांगलं वाटतं. म्हणजे माझं मन त्याच्यातच गुंतला आणि मी कामावर एक हप्ता झाला त्याही त्याच्या आता चहा पण नाही घेत ना, काहीच नाही खात.
अरे वा, म्हणजे तुम्ही निरंकार करताय.
हो नाही निरंकार काय नाही करत, म्हणजे घरी जेवण करतो, मग कुठचं कामावर जातो मी, कंपनीत यायच्या तर पाणी नाही पित, चहा पण नाही घेत.
हां हां. हां. अरे वा.
हो मी आपल्याच घरचं खातो.
हां हां. मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला ते पिंडीचं दर्शन झालं ना ताई?
हो. हो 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 हो.
मग त्याचे तुम्ही फोटो काढलेत का?
हो फोटो काढली असती पण पाच वाजता सकाळची पहाटेचे पाच वाजता नाही का, तेव्हाची गोष्ट होती.
हां हां हां. हां हां हां.
हो स्वप्नामध्ये स्वप्नामध्ये.
स्वप्नामध्ये झाला. अच्छा.
हो स्वप्नामध्ये झालं, स्वप्नामध्ये.
हां. मला वाटलं तुम्हाला असं सकाळी पहाटे उठल्यानंतर दर्शन दिलं म्हणजे पिंड दिसले असं मला वाटलं.
हो. हा नाही नाही नाही, काय आपण काय खोटं बोलायचं आहे का नाही?
हो ना, हो ना, बरोबर.
स्वप्नामध्ये म्हणजे स्वप्नात मी उठली तर पिंड दिसला, तो माझ्या घरात आला आणि मी पळा आता साप म्हणजे भीती वाटतेच आपल्याला आहे का नाही, तेवढं काही समजत नाही.
हां. हो ना, हो ना. हो.
तर मी पळाली तर माझ्याकडे उंच उंच मान करून माझ्याकडे पाही माझ्या <laughs>
हो ना. अरे वा, म्हणजे मी स्वामी म्हणाले असतील मी आलोय आणि तू कशाला धावते.
हो आणि का नाही माझ्या घरात उभा राहून माझ्याकडे पाही.
अरे बापरे.
हो जीव खोटा माझ्या हालमध्ये माझ्या पदातल्या रूपमध्ये चांगलं ऊच मान करून थांबू जन माझ्याकडे पाहिजे.
अरे वा.
<laughs> हो आणि नाही का ताई, जेवढे बी आम्ही एक आता सात दिवसाचं पारायण केलं ना, मी फुलं ज्या दिवसापासून आता सात दिवस आता आज म्हणजे गुरुवारपासून करतो ना, एकही दिवस नाही, तीन चार दोन असे फुलं नाही का पडतच राहते.
हो. हां. अरे वा, छान आहे ना.
आणि तीर्थ हो माझ्या ओटात पडते, तीर्थामध्ये पडते.
अरे वा, त्याचे तुम्ही फोटो काढलेत का?
हा. आ नाही फोटो ना काढली माझ्याकडे, मला व्हिडिओ कॉल ना करतात ताई.
हां हां. नाही असतील ना ताई फोटो काढलेले तर पाठवा मला, नसतील तर राहू द्या.
हो माझं तर हो मी माझ्या त्या पुतण्याचा मुलगा आहे ना, त्या त्याला पाठवू का आता?
हं, हं. हो चालेल, पाठवले तर चालतील ना.
हो हा हा तुमच्या नंबरवर पाठवतो.
हो हो चालेल. खूप छान छान अनुभव आहेत ताई.
हां करा ताई, मग अजून सांगितलं होतं पण तुमच्या आता छोटंसं बाळ वाटलं ना आवाज.
हो हा एक महिन्याचा आहे.
हो का, ठीक आहे, मग मी पाठवतो. हां
हो हो चालेल. खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते हं.
हां हो हो ठीक आहे.
चालेल, चला श्री स्वामी समर्थ.
हा श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर आहेत. स्वामींची साथ जर असेल ना तर असे स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यात येऊन वेगवेगळे चमत्कार हे नक्कीच करत असतात आणि आपल्या भक्तांना नेहमी दाखवून देत असतात की श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी आहेत. हे वेगवेगळ्या संकेतामार्फत आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवत असतात. तर खरोखरच या ताईंचे जे अनुभव आहेत ते मला तर खूप आवडलेले आहेत.
तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत, कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचे जेव्हा अनुभव दुसरे ऐकून जर स्वामींच्या सेवेत आले तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडला जाणार आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही आपला जो चॅनल आहे या चॅनलवरती अनुभव शेअर करता आणि जेव्हा तुमच्याकडून स्वामी सेवेकरी घडले जातात तर हे खूप भाग्याचं काम आहे. आणि आपल्या चॅनलचं देखील तेच ध्येय आहे की भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता स्वामींचे कार्य संपलेले आहे. जे काही कार्य आहे ते तुमचे आहे. त्यामुळे स्वामी सेवेकरी वाढवण्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करून स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.